ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कागलमध्ये भावी नगराध्यक्ष म्हणून सविता माने यांचे स्टेटस झळकले. कार्यकर्त्यांकडून पेढे वाटून घोषणाबाजी करत आनंदोत्सव. कागल नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मुश्रीफ आणि घाटगे गट एकत्र आल्यामुळे नगराध्यक्ष पदासाठीची निवडणूक जवळपास निश्चित झाली असून नगराध्यक्ष पद हे मुश्रीफ गटाअंतर्गत सविता प्रताप उर्फ भैया माने यांना जवळपास निश्चित झाल्यामुळे कार्यकर्त्यांनी पुष्पहार देऊन पेढे वाटून घोषणाबाजी करून अंबिका सदन या निवासस्थानासमोर आनंदोत्सव साजरा केला.
यावेळी कार्यकर्त्यांच्या आनंदाला सीमाच पुरलेली नव्हती. भावी नगराध्यक्ष म्हणून सोशल मीडियावरती सध्या सविता प्रताप माने यांचं नाव झळकताना दिसत आहे. त्यांच्या चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव सुरू झालेला आहे. कैलासवासी वाडीमाने अण्णा यांच्या सुनबाई असणाऱ्या सौ सविता प्रताप माने या उच्च विद्याविभूषित असून त्यांच्याकडे सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनुभवाबरोबरच राजकीय क्षेत्रातील ज्ञानसुद्धा अफाट आहे. त्या अतिशय संयमी, सर्वांना सांभाळून घेणाऱ्या असल्यामुळे त्यांच्या या निवडीमुळे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.